हा, कारण कसं आहे, महिलांना सगळं सांभाळावं लागते, चूल सांभाळावं लागते, मूल सांभाळावं लागते, शेत सांभाळावं लागते, माळवं सांभाळावं लागते, टाळं सांभाळावं लागते, बाजार करावं लागतं, सगळं करावं लागतं. पुरुषांपेक्षा महिलांना 10 पटीने काम जास्त आहेत. काम बारीक किरकोळ असतील, परंतु त्या ठिकाणी भरपूर सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत महिला काम करतात. शेतकरी महिला बरं का, हा, ज्या बेचारे असल्या सर्व्हिसवाल्या आहेत ना सिटीत मधल्या, त्यांना काही काम नसतं बघा. हा, धुणं धुवायला बाई असते, फरशी पुसायला बाई असते, सगळं करायला, भांडी घासायला बाई असते. त्यांच्या शरीराला व्यायामच होत नाही, त्यामुळे रोग जडल्या जातात. व्यायाम केला पाहिजे. जो आमचा शेतकरी बुक्कीच कांदा फोडतो ना, त्याला कधी रोग होत नाही, त्या बायांना कधी रोग होत नाही. उठली की उन्हात आहे, सूर्यदर्शन आहे आणि सूर्याचं असं तप्त तेज ते ऊन अंगावर घेतात, त्यांना कशाचा रोग होणार आहे? म्हणून निरोगी माझा शेतकरी राजा आणि माझ्या शेतकरी माता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. शहरातल्या लोकांना सूर्याचं दर्शन होतच नाही, त्यामुळे त्या ठिकाणी रोग जडला जातात. ठीक आहे, चला. म्हणून भावे गावे गीत शुद्ध करुणिया चित्त, तुझं भाव आहे देव तरी हा सुलभ उपाव. अशा पद्धतीचे महाशिवरात्रीच्या पर्व काळावरती हा दिव्यमय अखंड हरिनाम सप्ताह आहे. आणि अखंड हरिनाम सप्ताहातील पहिल्या दिवशीचं कीर्तन पुष्प माझ्याकडे आलेलं आहे. आणि या ठिकाणी पहिल्या दिवशी ना देवाचं सर कीर्तन करायचं असेल सप्ताहातलं तर त्या ठिकाणी नामपराभंग असावा. हा, दुसऱ्या दिवशी कुठलाही चालेल, हा, तिसऱ्या दिवशी कुठलाही चालेल, जागरच्या दिवशी मागणी पर असावा आणि काल्याच्या दिवशी चरित्र ती उच्चारावे केली देवी गोकुळी. काल्याच्या कीर्तनाला त्या ठिकाणी कृष्ण कन्हैयाचं चरित्र, काल्याचं कीर्तन म्हणजे कलशस्थानी असतं. जसं असर मंदिराचा कलश पूर्ण होईपर्यंत ते मंदिर पूर्ण होत नाही, कलश स्थापन होईपर्यंत, तसं या ठिकाणी जोपर्यंत काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत असर सप्ताह पूर्ण होत नाही. जोपर्यंत गंगा समुद्राला जाऊन मिळत नाही तोपर्यंत तिचं पळणं थांबत नाही. तसंच सप्ताहाच आहे, जोपर्यंत काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत सप्ताह पूर्ण होत नाही. म्हणून पहिल्या दिवशीचं पुष्प माझ्याकडे आलेलं आहे. म्हणून भावे गावे गीत शुद्ध करुणिया चित्त. हा, भगवंताचं गीत भावनेने गा आणि चित्ताची शुद्धता होईल. जोपर्यंत चित्ताची शुद्धता होत नाही तोपर्यंत गीत तुम्ही भावनेने गाऊ शकत नाही, आणि जोपर्यंत भावना तयार होत नाही तोपर्यंत चित्त शुद्ध होत नाही. विठ्ठला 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 विठ्ठला. हा हा, म्हणून भाव भाव महत्वाचा आहे महाराज. माता माऊल्यांनो, सर्व मायबापांनो, एकदम असर त्या ठिकाणी सर्वांगाचे कान करून चिंतन ऐका. भाव महत्वाचा आहे. या अभंगामध्ये 6 चरण आहेत. देवप्राप्तीचे 5 लक्षणं सांगितलेले आहेत. पहिलं लक्षण भाव पाहिजे.
हा, भाव नसेल तर भाविविन देव नकळी निसंदेही, गुरुविन अनुभव कैसा कळी, भावबळी आकळी एरवी नाकळी करतळी आवळी तैसा हरी. तुमच्या सगळ्यांच्या पाठ आहे. जिथे भाव आहे तिथे देव आहे. हा, भाव जर नसेल तर महाराज सांगतात काही उपयोग नाही. नाना रागाळविती काय गातो कळीना. हा, तुम्ही रात्रभर भजन करा, भाव नसेल तर उपयोग नाही. नाकाविना मोती प्रेमाविना भजन, नाकाविना मोती अर्थाविना पोती वाचुनी काय, कुंकाव नाही ठाव म्हणे मी आहे व भाविविन देव कैसा पावे. भाव असेल तर देव प्राप्त होतं. महाराज सांगतात पती असेल तर त्या माऊलीला शृंगार चांगले दिसतात, नाहीतर एखाद्या विधवा बाईने सगळे शृंगार घातले, पती कुठे म्हणे म्हणे स्वर्गवासी झाला, मग त्या सगळ्या शृंगाराला काही फायदा नाही, काही उपयोग होत नाही. आणि प्रेम असेल तर भजन आहे. म्हणून महाराज सांगतात प्रेमाविन भजन नाकाविन मोती. आणि तुम्हाला जर नथ घालायची असेल तर नाक पाहिजे. नाक काय पाहिजे महिला मंडळ? नाक नाक नाक. हा, एका बाईला नाकच नव्हतं, एवढंच नाक होतं. पेटी मास्तर बाईले आट्टी होती. ऐकू येतं ना पेटी मास्तर महाराज? येतंय का? नाही वाटतं येत. विठाल विठाल. हा, नाकच नव्हतं महिला मंडळ, पण बाईले हट्टी होती. नवऱ्याला ताब्यातच घेतलेलो. इथं नाही बरं का सांगत, आमच्या इकडलं सांगते. बस म्हणलं की बसला, उठ म्हणले की उठला, डबल दिले की सुटला. हा, ती हात जोडले, तिने सांगितलं हो जय देव जय देव माझ्या पती देवा, मी म्हणीन तसंच ऐकावा. हा, तो म्हटला ठीक आहे सांग की मग. ती म्हटली हो तुम्ही एक काम करा, आता महाशिवरात्रीचा पर्व काळ आहे, महाशिवरात्रीचा दिवस चांगला असतो, तुम्ही निरंकार उपवास धरा, ओम नमः शिवाय जप करा, महादेवाला 108 1 1001 त्या ठिकाणी बेलपत्र वाहा, आणि बेलपत्र वाहिल्याच्या नंतर लवकर महादेव प्रसन्न होईल. मग म्हटला प्रसन्न झाल्यावर काय करू? मग महादेव म्हणेल तथास्तु. हा तथास्तु म्हटलं मग काय मागू? काही नाही म्हणा, माझ्या बायकोचं नाक बारीक आहे, जरा लांब कर. आता त्याला ऐकावंच लागेल ना, नाही तर भाकरच नाही महाराज. हा, मग त्या ठिकाणी तो म्हटला ठीक आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये आला, त्या ठिकाणी अनुष्ठान घातलं, दिवस उगवायच्या आत त्या ठिकाणी अनुष्ठान घातलं. रात्रीच्या 12 वाजल्या तरी हप्पा त्यांनी मांडी मोडली नाही, डोळे उघडले नाही. महादेव प्रसन्न झाले. वरम बृहत जो चाहिए वो मांग लीजिए. सांगितलं महादेवा कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती पार्वतीचा पती योगी राजदाचे पायी माझे दंडवत घडवणी चित्त जोडून आम्ही जटा जिट्टू गंगार्ध चंद्र बाळी तेज नेत्र जात कंटी काळा कुट डमरू त्रिशूळाती सर्वांगी उतिश उतिश नामा म्हणे नामी नासून या पाप करी सुखरूप भक्ता लागी. भगवान महादेव भोलेनाथ आहेत महाराज. क्षणी रुष्टा क्षणी तुष्टा, क्षणामध्ये संतुष्ट होतात आणि क्षणामध्ये रुष्ट होतात महादेव येते. मग महादेव म्हटले काय पाहिजे? म्हटले काही नाही, माझ्या बायकोचं नाक बारीक आहे, जरा मोठं कर. आता महादेवाची देणगी ते. हा, महादेवाने मोठं कर म्हटलं, तथास्तु म्हटले. इतकं नाक मोठं केलं, बायको किचन मध्ये नाक पार मंडपात.
ती रडायला लागली, पती राजा, लय मोठं नाग झालं, आता परत अनुष्ठान करा आणि देवाला म्हणावा थोडं बारीक कर. आता त्यालाही वाईट वाटलं, दुःख वाटलं. तो लगेच पळत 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 महादेवाकडे गेला. महादेवाला हात जोडले. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माहिती वाच्य होता शिवनाम दायनवादी कर्म धर्मार्थ काम मोक्ष शिव देखत प्रत्यक्ष एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव. महादेव म्हटले, वरम बृहत जो चाहिए वो मांग लीजिए.